कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, विमाननगर आणि मुंढवा रोड या भागामध्ये पब संस्कृती बोकाळली आहे आणि ती म्हणजे ह्या भागामध्ये रहिवाशांनी राहायचं का नाही असा आता विचार येतो मनामध्ये की राहावं का नाही राहावं. आणि दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये की ही लहान लहान मुलं पबमध्ये जातात. आज जर तुम्ही इथं रात्री आला, तुम्ही दिवसा आलात, तुम्ही जर इथं रात्री आला ना तुम्ही चालू शकत नाही बरं का, एवढा ट्रॅफिक असतो. ऑल ओव्हर पुण्याची लोक पार्टीला इथे येतात, सगळे यंगस्टर्स, सगळे आय टीची पोरं ही सगळी पार्टीला इथे येतात आणि इथं धांगडधिंगा चालतो रात्री पूर्ण. कित्येकदा कंप्लेंटी केल्या, ट्रॅफिकला केल्या, पोलीस म्युन्सिपल कमिशनरला केल्या की तुम्ही अलाउड कसं करता, विदाऊट पार्किंग हॉटेल चालतं कसं? तुम्ही जर एखाद्या माणसाला घर बांधायचं आहे, बंगला बांधायचा, त्याला दहा परमिशन मागता, पण ह्या कमर्शियल लोकांना जेव्हा एखादा बंगला तोडून हॉटेल बांधायचं असतं त्यांना काही लागत नाही, काही गरजच नसते त्यांना की तुमच्या तिथे काही परमिशन. सगळ्या यापासून ते आता तर काही नाही, आता रात्री दोन्हीकडनं पार्किंग फुल. मग आम्ही कंप्लेंट करायची शंभर नंबरला, मग ते येणार, म्युझिक थांबवणार, मग तेवढ्यापुरती कारवाई, पुन्हा दुसऱ्या दिवशी पहिले तसे पाडे. म्हणजे वैतागलोय. आमची इच्छा आहे की या लहान मुलांना जेव्हा तुम्ही लिकर सर्व करता, तुमचा धंदा होतो रे, पण एका घरातली काळजी, ती दोन मुलं मेलीत, दोन परिवार उजडले ना त्याच्यामध्ये, इन्कम सोर्स होता त्यांचा त्या मुलांवर, ते गेले. हा तर काय करोडपतीचा पोरगा, बिघडलेली अवलाद, बापांनी सांगितलं घे गाडी आणि कर ऐश, त्यांनी त्याच्या ऐशपायी दोन जीव गेलेत. तर आमचं म्हणणं हेच आहे की तुम्ही जेव्हा लिकर सर्व करता तेव्हा त्यांचं एज बघा, एज. एक्साईजला प्रत्येक वेळेस मी कंप्लेंट केलेली आहे, प्रत्येक वेळेस एक्साईजला, म्हणजे माझ्या घराच्या दरवाजापासून लेन नंबर सेवनच्या, पण आतापर्यंत कोणत्याही हॉटेलवर एक्साईजनी कारवाई केलेली नाहीये. उलट आमचं पत्र गेलं की ते त्यांना फोन करून अलर्ट करतात, आमच्याकडे संगीता तिवारींची कंप्लेंट आली आहे, आम्हाला यावं लागेल, मग तो सगळं सारवा सारव करून ठेवतो. असं चालतं का? म्हणजे हे सगळं मॅनेज सिस्टीम चालू आहे आणि पूर्ण पुण्याची पिढी बिघडवण्याचं काम चालू आहे. आज त्या मुलाला पंधरा तासामध्ये जामीन मिळतो, दोन मुलांना मारल्यानंतर पंधरा तासात जामीन, नंतर त्याचा रिपोर्ट येतो की त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल नाही. मग काय गोमूत्र पीत बसला होता तो, तिथं लाज वाटली पाहिजे ना. हा असा तपास करतात. यांच्यावर शासनाने कारवाई केलीच पाहिजे. सीएम, डीसीएम या सगळ्यांनी त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. करोडपती असो, राजकीय कोणीही आमदार असो, नगरसेवक असो, जे लोक त्यांना पिझ्झा बर्गर खाऊ घालतात, देव ना करो त्यांच्या घरात अशी कधी शोककळा येवो. पण त्यांना पण माझं विनंती आहे की तुमच्यावर किती त्या बिल्डरचे उपकार असले तरी थोडं तुम्हाला ज्या लोकांनी मतं दिले त्यांच्या मताच्या मिठाला तर जागा, त्या लोकांसाठी काहीतरी करा. एखाद्या कार्यकर्त्यासाठी तुम्ही रात्री तीन साडेतीनला पोलीस स्टेशनला जाता, अरे बिंडोक माणसं, तू दवाखान्यात गेलं पाहिजे, जिथं ती मुलं मेले तिथं गेलं पाहिजे, त्यांच्या पॅरेंट्सशी बोललं पाहिजे, त्यांना दुःखात सहारा दिला पाहिजे. तर तू मित्रता की ज्यांनी तू ज्या तुझ्या मित्राच्या पोरांनी दोन कोवळ्या पोरांना मारलंय त्यांच्या मदतीसाठी जातात. आरोप फेटाळायला काय जातं, उद्या मी म्हणेन नाही नाही माझा काही संबंध नाही, पण प्रत्यक्ष दर्शनी लोक सांगतायत ना, ते खोटं बोलतायत का?
त्या लोकांना दम दिला गेला, ते काय खोटं बोलतायत का? म्हणजे ती पोरं खोटी, ज्यांनी भोगलंय, जे तिथं उभे होते तो रिक्षावाला खोटा. किती किती लोकांना खोटं साबित करणार तुम्ही? चूक ती चूक आहे आणि चुकीला माफी नाही. पुणेकर तर अजिबात देणार नाही.